रोहित पवार जाणार अजित पवारांकडे. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा खळबळ. रोहित पवारांच्या या स्पष्ट भूमिकेमुळे सर्वांचं लक्ष रोहित पवारांकडे. नेमकं घडलंय काय हेच बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन नवीन घडामोडी घडताना आपण बघतोय. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकींचा निकाल लागून आता पूर्ण आठवडा संपत आला, तरीही मुख्यमंत्री पदाचा या ठिकाणी खेळ काही संपेना. मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू आहे, तर दुसरीकडे नाराजीचे नाट्य देखील आपल्याला बघताना मिळत आहे. या संपूर्ण घडामोडीवरती वक्तव्य करत असताना रोहित पवार यांना देखील विचारपूस केली असताना त्यांनी स्पष्ट मत सांगितलं. रोहित पवारांना विचारणा केली की एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री होतील का, तर त्यांनी त्याबद्दल स्पष्ट मत व्यक्त केलं की एकनाथ शिंदे आता उपमुख्यमंत्री पद ते स्वतः नाही तर त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे उपमुख्यमंत्री होतील व एकनाथ शिंदे हे आता केंद्रात चांगल्या पदावरती विराजमान होतील व आपल्याला आता पाच वर्ष या ठिकाणी असंच बघायला मिळेल. त्यानंतर पुन्हा प्रश्न विचारण्यात आला की तुमचेच चुलते अजित पवार मुख्यमंत्री होऊ शकतात का, तर या वक्तव्यावरती मत व्यक्त करताना रोहित पवारांनी स्पष्ट सांगितलं की जर अजितदादा मुख्यमंत्री होत असतील तर मी स्वतः त्यांना हार घालायला जाईल व त्यांचा आशीर्वाद एक पुतण्या म्हणून त्यांचा आशीर्वाद घेईल, असं वक्तव्य रोहित पवार यांनी केलं. यानंतर रोहित पवार यांना छगन भुजबळ यांच्याबद्दल प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितलं की मी छगन भुजबळ यांचं अभिनंदन करतो. ईव्हीएमचा घोटाळा त्यांच्याकडे झाला नसेल तर ते अवघ्या सव्वीस हजार मतांनी विजयी झाले आणि आपल्याला हा विजय लक्षात घेऊनच पुढील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढायच्या आहेत, त्यामुळे आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी आपण खचून जायचं नाही, असं देखील त्यांनी म्हटलं आहे. त्यानंतर त्यांना पुढील प्रश्न विचारण्यात आला की fadanvis मुख्यमंत्री होतील का, तर fadanvis मुख्यमंत्री नाही झाले तर मी स्वतः अंगावरती पेट्रोलवर राखेल घेऊन पेटून घेईल, असं वक्तव्य करणारे भाजपचे नेते अवधूत वाघ यांनी जे वक्तव्य केलं होतं त्याबद्दल त्यांना विचारपूस केली असता रोहित पवारांनी सांगितलं की असं वक्तव्य किंवा अशी भूमिका कोणी घेऊ नये. राजकारणात छोट्या मोठ्या गोष्टी घडत असतात, त्यामुळे अशा टोकाच्या भूमिका घेणं योग्य नाहीये, या पर्याय वापरणं योग्य नाहीये आणि असं घडत असेल तर त्या राजकारणात उपयोग नाही, असंही वक्तव्य त्यांनी केलं. परंतु रोहित पवारांनी एक स्पष्ट भूमिका सांगितली की जर अजित पवार मुख्यमंत्री होत असेल तर मी स्वतः जाऊन त्यांना हार घालीन व त्यांचा आशीर्वाद मागेन, असं विधान रोहित पवार यांनी केलं. तर मित्रांनो, तुम्हाला या रोहित पवार यांच्या विधानाबद्दल काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा व चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.